Hello friends, Archus Kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी महाराष्ट्रीयन स्पेशल लापसीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर साहित्य पाहूया आपण. हा गव्हाचा भरडा आहे, दुकानात मिळून जातो हा आपल्याला. थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, बदाम काजू कट करून, मनुके, वेलची पावडर आणि तूप आहे. खोबरं पण ज्याला टाकायचं ते टाकू शकतं, ओलं खोबरं, ज्याला नाही टाकायचं ते नाही टाकू शकत. तर हे असं साहित्य आहे. तर आपण आता तर चला आपण आता लापशी बनवायला सुरुवात करूया. मी एक पॅन घेतलेला आहे, गॅस चालू करूया. हा गरम झाला की याच्यामध्ये आपण तूप टाकून थोडं बदाम आणि काजू जे आहेत ना त्यांना थोडंसं ह्या तुपामध्ये फ्राय करून घेऊया. तर हे पहा तुम्ही, मी आता याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं ह्यांना फ्राय करून घेऊया, काजू आणि बदामला. तर आपण आता याच्यात गव्हाचा भरडा म्हणजे लापशीसाठी जे आहे ना ते आपण याच्यात टाकून घेऊया तुपामध्ये आणि छान असं याला खरपूस भाजून घेऊया. मस्त असं छान खरपूस भाजून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर मी एक वाटी लापसीचा भरडा घेतलेला आहे गव्हाचा, तर त्याच्या अंदाजा मी तर अंदाजनुसारच पाणी टाकलेलं आहे, किती टाकायचं आहे काय ते. तर फ्रेंड्स, छान असे भाजून झालेलं आहे. तर याच्यात आपण जे हे तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स होते ते ॲड करणार आहोत. थोडेसे मनुके पण ॲड करणार आहोत, वेलची पावडर, यांना मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यात आपण पाणी ओतूया. तर छान असं याला थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेऊया. याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि एक पाच मिनटं आपण ह्याला मंद कमी गॅसवरती शिजून घेऊ. फ्रेंड्स, एक वा एक वाटी आपला गव्हाचा भरडा होता ना, तर मी तेवढाच एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला आता तो हे शिजन झालं ना, शिजत आलं की याच्यात तो ॲड करून घ्यायचा. आपण पाहू शकता अजूनही हे व्यवस्थित असं शिजत आलेलं आहे.
अजून एक ठेवूया दोन मिनटं. तर झाकण काढूया आपण. तर तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी हे पूर्ण पाणी त्याचं हे झालेलं आहे. तर आता तो जो गूळ घेतला होता आपण ना तो याच्यात ॲड करायचा आणि पुन्हा याला एक पाच मिनटं शिजून घ्यायचं. तो आपण मिक्स करून घेऊया. तर गूळ आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता एक पाच मिनटं झाकण ठेवून कमी ह्याच्यावरती गॅसवर आपण याला शिजवून घेऊया. तर आपली लापसीची रेसिपी तयार होईल. सगळ्या लापसी म्हणजे पहिलं कसं होतं माहिती आहे ना, पहिल्या लग्नामध्ये कायम डिश स्वीट डिश म्हणजे काय तर लापशी राहायची. पण आता खूप प्रमाण कमी झालेलं आहे त्याचं लापशी खाण्याचं बनवायचं. तर म्हटलं चला, मला मार्केटमध्ये दिसला हा लापशीचा भरडा, म्हटलं चला याची एक रेसिपी टाकूयात. तर आपण वेट करूया एक पाच मिनिट. तर चला आपली राप लापसी जी आहे ती बनलेली आहे. वास तर इतका छान सुटलेला आहे. ह्याला मी आता एका बॉल बाउलमध्ये काढून घेते.
मोडून घ्या.
तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी मस्त आपली रा लापसी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. Thank you.